वारणा नदीचा मुख्य जलसाठा असलेल्या वसंत सागर या चांदोली धरणातून चार हजार पाचशे क्युसेक्स वारणा नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आला आहे. वारणा नदीवरील चिंचोली, मानगाव, कोडोली, तांदुळवाडी, खोची हे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे वारणाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक अभियंता बी आर पाटील यांनी दिली. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यानं धरणाच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. धरणाची पाणीपातळी सांडवा पातळीच्या वरती आहे. धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्याकरता धरणातून वक्रद्वाराद्वारे दोन हजार आठशे सत्तर क्युसेकपर्यंत, विद्युत गृहाद्वारे एक हजार सहाशे तीस क्युसेक असा एकूण चार हजार पाचशे क्युसेकपर्यंत विसर्ग वारणा नदीत सोडण्यात आला आहे, असं पाटबंधारे कोडोली उपविभागाचे सहाय्यक अभियंता बी आर पाटील यांनी सांगितलं. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तसंच वारणा खोऱ्यात चालू वर्षी गतवर्षीच्या तुलनेत दीडपट पाऊस पडला आहे. गतवर्षी जून महिन्यात पावसाचा जोर कमी होता. आजच्या तारखेला गतवर्षी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सातशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस पडला होता. चौतीस पूर्णांक एकोणचाळीस टी एम सी पाणीसाठा असलेल्या धरणात चाळीस टक्के पाणीसाठा झाला होता. चालू वर्षी आजच्या तारखेला एक हजार दोनशे ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून धरण एकोणऐंशी टक्के भरलं आहे. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.